गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील मनसेचे उमेदवार रवी गोंदकर यांच्या प्रचाराला प्रतिसाद मिळतो. इचलकरंजी शहरातील वकील बार असोसिएशनमध्ये त्यांना बोलावून त्यांचा सत्कार करून सर्व वकिलांनी त्यांना पाठिंबा दिला. इचलकरंजी शहरातील न्यायसंकुलाचा प्रश्न मार्गी लावू, प्रशस्त बिल्डिंग बांधू, न्यायसंकुल महाराष्ट्र राज्यातील एक नंबर न्यायसंकुल बनवू, तिथे येणाऱ्या नागरिकाचे न्यायसंकुल पाहिल्यानंतर डोळ्याचे पारणे फिटेल अशा पद्धतीने न्यायसंकुल बांधू, असा आत्मविश्वास मनसेचे उमेदवार रवी गोंदकर यांनी वकिलांना दिला. एक सर्वसामान्य घरातील मी उमेदवार आहे. राज ठाकरे यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला ही उमेदवारी दिली. त्यामुळे सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मला माहीत आहेत. इचलकरंजी शहराचे प्रश्न मोठ्या प्रमाणात सोडवणार. इचलकरंजीच्या जनतेने मला साथ द्यावी व शहरातील वकिलांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला तो विश्वास सार्थ करून दाखवीन. जनतेचा आमदार कसा असावा हे मी पुढील 5 वर्षात दाखवून देईन व इचलकरंजी रोल मॉडेल बनवून शहरामध्ये येणारा प्रत्येक माणूस इचलकरंजीचं नाव जिल्हा व राज्य देशामध्ये निघेल या पद्धतीने शहराची रचना करू, अशा पद्धतीचं आश्वासन उमेदवार रवी गोंदकर यांनी दिलं. यावेळी मनसेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.